हाय फ्रेंड्स, आपण आज आलो आहोत श्रीनाथ म्हस्कोबा मंदिर कोडीतला. इतकं सुंदर मंदिर आपल्या पुण्यामध्ये आहे हे आम्हाला माहीतच नव्हतं. इंस्टाग्रामवरची रील पाहताना आम्हाला हे मंदिर दिसले आणि आम्ही ठरवले की ह्या मंदिराचा व्हिडिओ काढायचा. हे मंदिर सासवडमध्ये कोडीत या गावामध्ये आहे. मंदिराच्या एंट्रीला हे चप्पलचं स्टँड आहे, तिथे आम्ही चप्पल काढून मंदिरामध्ये जाण्यास निघालो. श्री तुळाजी बुवा पडळदे यांच्या भक्तीला पाहून श्रीनाथ म्हस्कोबा मंदिर वीर यांनी त्यांना दृष्टांत दिला. त्यानंतर त्यांनी इथे जे नवीन हे मंदिर बांधले आहे तिथे जी जोगेश्वरींची मूर्ती आहे ती जमिनीतून वर आलेली स्वयंभू मूर्ती आहे. दर अमावस्येला श्रीनाथ यांच्या दर्शनासाठी येथे खूप गर्दी होते आणि तसेच भंडारासुद्धा येथे मिळतो. हे आहे मेन मंदिर. तर चला वेळ न घालवता आपण आता दर्शनाला जाऊया. मंदिराचे बांधकाम करताना भारतीय मंदिराच्या बऱ्याच शैलींचा उपयोग करून या मंदिराचे बांधकाम केले गेले आहे. जसे की दक्षिणात्य शैली, सोमपुरा शैली, द्रविड शैली आणि हेमाडपंथी शैली इत्यादी शैलींचा उपयोग केला गेला आहे. या मंदिराच्या सभामंडपात वरील बाजूस कोरीव काम केलेले आहे. त्याचबरोबर लाइटिंगचे भारी असे झुंबर सुद्धा लावलेले आहे. चला तर आता आपण मेन गाभाऱ्यामध्ये एंट्री करणार आहोत. येथे श्रीनाथ म्हस्कोबा आणि जोगेश्वरी मातेची मूर्ती आहे. मेन मंदिरातून दर्शन घेऊन आल्यानंतर बाहेरील बाजूस असा मंदिराचा आवारा आहे. मंदिर दोन एकर एक गुंठ्यामध्ये बांधले गेलेले आहे. हे मंदिराचे बांधकाम आणि स्ट्रक्चर थोडेफार आपले प्रतिबालाजी सारखे आहे.
मंदिरामध्ये रात्रीच्या वेळी तुम्हाला महाप्रसाद सुद्धा दिला जातो. आम्हाला तिथे प्रसादाचा शिरा भेटला. मंदिरामध्ये रात्रीची वेळ असल्यामुळे मंदिरामध्ये शांतता होती आणि लाइटिंगमुळे मंदिर अजूनच भारी दिसत होते. तुम्ही सुद्धा कधी सासवडला आलात तर या मंदिराला अवश्य भेट द्या. माझा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन सासवडचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला कनेक्ट राहा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आम्ही सासवडचे अजून एक भारी असे मंदिर तुम्हाला दाखवणार आहोत. पुण्याला येताना आम्हाला हा रात्रीच्या वेळी Bopdev ghat लागला. बोपदेव घाटामधून पुणे, आपले पुणे खूप भारी दिसते. घाटामध्ये बाजूलाच पार्किंग करण्यासाठी सोय आहे. तिथे आम्ही गाडी पार्क करून आपले पुणे रात्रीच्या वेळी कसे दिसते ते बघण्यासाठी Bopdev घाटात आलो. बोपदेव घाटामध्ये खूप भारी अशी हवा सुटलेली आणि वरून आपले पुणे खूप भारी दिसते. तर कधी आलात तर इथून आपले पुणे रात्रीचे कसे दिसते ते बघायला विसरू नका. तर बाय बाय, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.